थंडीचा हंगाम सुरू होताच sindhudurgच्या किनारपट्टीवर सीगलचे आगमन होते. यावर्षीही समुद्रकिनारी हजारोंच्या संख्येने सीगल दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. devgad तालुक्यातील तांबळडेग समुद्रकिनारी सीगल पक्षाचे थवेच्या थवे पाहायला मिळत आहेत. या पाहुण्यांच्या आगमनामुळे किनारपट्टीवर विलोभनीय दृश्य पाहावयास मिळत आहे. सीगल हा ऑस्ट्रेलियन पक्षी आहे. वातावरणातील बदलामुळे या पक्ष्यांना स्थलांतर करावे लागते. हजारो किलोमीटरची भरारी मारून हे पक्षी 3 महिने थंडीच्या हंगामात कोकण किनारपट्टीवर येतात. इथले उबदार वातावरण आणि त्यांचे खाद्य असलेले मासे या किनारपट्टीवर मुबलक प्रमाणात मिळत असल्यामुळे हे पक्षी sindhudurg समुद्र किनारपट्टीवर आसरा घेतात. आधीच सुंदर व स्वच्छ असलेला devgad तालुक्यातील तांबळडेग समुद्रकिनारा त्यातच आलेल्या सीगल पक्ष्यांमुळे त्याच्या सौंदर्यात अधिकच भर पडली आहे. प्रहार डिजिटलसाठी प्रसाद पाताडे, sindhudurg.
ताज्या बातम्या दररोज पाहण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटण आणि बेल चिन्हावर क्लिक करा.